नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी टिफिनसाठीची अगदी झटपट होणारी अशी एक टेस्टी रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे मटकी आणि बटाट्याची मिक्स भाजी. तर चवीला पण छान लागते आणि ऑफिसच्या टिफिनसाठी असेल किंवा मुलांच्या टिफिनसाठी काय द्यायचा हा जर प्रश्न असेल तरी अतिशय छान असा ऑप्शन आहे. तर सर्वात आधी कढई घेतली आहे, कढई छान गरम करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकले. ते छान फुललं की एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तर तो बारीक चिरून घेतला होता मी, तर तो ॲड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला नेहमीचं जे लसूण खोबरं, जे आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर, तर त्याची पेस्ट केलेली होती, तर ती साधारणतः एक दीड चमचा इतकी टाकलेली आहे. पेस्ट टाकल्यानंतर पण परत एकदा थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एका टोमॅटोची प्युरी केली होती मी, जर टोमॅटो बारीक चिरला तरी पण चालेल, तर टोमॅटोची प्युरी टाकली आहे मी एका. आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा आहे तर तो कमी होईपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि कांदा लसूण मसाला आहे तर साधारणतः एक दोन चमचे इतका कांदा लसूण मसाला, एक चमचाभर लाल तिखट आहे, कश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर थोडीशी हळद आणि बटाट्याच्या फोडी आहेत, तर साधारणतः दोन लहान साईजचे बटाटे ते कट करून घेतलेत, त्याच्या फोडी करून घेतलेत, त्या पण ॲड केलेत आणि नंतर त्या पण छान अशा परतून घेतलेत सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून. आणि त्यानंतर मटकी आहे मोड आलेली, तर ती ॲड केली स्वच्छ धुवून आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आणि हे सर्व जे आहे मिश्रण ते छान एकत्र परतून घ्यायचे, सर्व मसाल्यामध्ये मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचे. साधारणतः एक दोन मिनिट परतून घ्यायचं, जितकं जास्त परतेल त्याची चव तितकीच चांगली येते. आणि आपल्याला मटकी शिजण्यापुरतंच पाणी टाकायचं आहे. बटाटा तर अगदी पटकन परतून होईपर्यंत बऱ्यापैकी अर्धा शिजलेलाच असतो, तर मटकी शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यासाठी मग थोडंसं पाणी ॲड केलं आहे मी आणि वरून शेवटी कोथिंबीर टाकली आहे. आणि आता हे झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही दहा ते पंधरा मिनटं थोडंसं अगदी पाणी राहिलं आहे, तर आपल्याला हे पाणी आटेपर्यंत थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचं कूट आहे जाडसर कुटलेलं, तर ते टाकलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतले. आणि झटपट अशी आपली जी मटकी आणि बटाट्याची भाजी आहे तर ती तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद. रेसिपी नक्की करा.